पण मला कळाला काय असते गर्दी. एखाद्या महाप्रसादाला गर्दी नसते, पैसा देऊन सुद्धा गर्दी आहे.
एकच नंबर.
म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी ही फक्त भाग्यश्री मिळेल. लातूर मध्ये मी माझं हॉटेल आहे, या गर्दी बघायला मी तरसतो. आज मालकाला मी स्वतः भेटलो, मला कळालं गर्दी आणि क्वालिटी ही फक्त माणसामध्ये असते. माणसाची क्वालिटी कोणी जपू शकत नाही आणि माणसाची माणुसकी कोणी जपू शकत नाही.
तुळजापूर धाराशिव रोडवरती इंडियन ऑइल पेट्रोलच्या पेट्रोल पंपाच्या ऑपोजिटला एक भाग्यश्री हॉटेल दिसतं आणि या भाग्यश्री हॉटेलनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलं आहे. सोशल मीडिया कोणतेही तुम्ही उघडा, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, कुठलेही उघडा, त्यामध्ये या प्रामुख्याने एकच ट्रेंड दिसतोय, ते म्हणजे आज 8 कापले ते, आज 10 कापले आहेत, खायला यायच लागतंय, मला यावंच लागतंय. हॉटेल भाग्यश्री, हॉटेल तिरंगा, या अशा अनेक तुम्ही या बघितल्या असतील. पण या ठिकाणी आपल्या उत्पादनातून अंगठा छाप असताना आपल्या उत्पादनातून आपल्या बायकोला फॉर्च्युनर ज्या व्यक्तीनं गिफ्ट केली आणि याच महाराष्ट्रामध्ये उच्च शिक्षित घरामध्ये हगवणे नावाच्या कुटुंबियानं फॉर्च्युनरसाठी महिलेचा खून केला. त्यामध्ये दोन्हीमध्ये खूप साम्य आहे. त्यामुळंच हा एक गरीब घरातील एक होतकरू तरुण, एक नवीन उद्योजक महाराष्ट्रामधील हे पुढे आले आणि त्यांचं त्या गाडीमुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचं नाव झालं. सोशल मीडियामध्ये, न्यूज चॅनलवरती चौकडेच. मग त्या ठिकाणी बघा, काही लोकांना कसं असतंय, जशी प्रसिद्धी येते तशी दुश्मनीही वाढते. लोकांच्या डोळ्यामध्ये आपलं यश हे खुपायला लागतं. लोकांना आपलं यश बघवत नाही, देखवत नाही. एखादा मराठी व्यक्ती जर पुढे जात असेल तर ते तुम्हाला डोळ्याला तुमच्या पटत नाही आणि तो कसा खाली येईल आपण याच्याकडे लक्ष देतो. आता तुम्ही अशामधले नाहीत, तुम्हाला वाटत असेल तर आपला हा व्हिडिओ मराठी माणसाचा आहे म्हणून जास्तीत जास्त शेअर करा आणि खाली बटन आहे लाल, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा. मग याच्यामध्येच बघा, हॉटेल भाग्यश्रीची बदनामी कशी होईल, हॉटेल भाग्यश्रीमध्ये लोक कसे कमी येतील यासाठी अनेक लोक हातगंडे वापरतात, काही लोक त्यामध्ये जाऊन रील्स बनवतात, काही लोक नंतर रील्स बनवतात, त्यातून हे सांगायचा प्रयत्न करतात की भाग्यश्री हे, भाग्यश्री ते, असे तसे, म्हणजे एकूणच हा प्रकार चालला आहे. एके दिवशी पाठीमागं हॉटेल भाग्यश्री हे बंद होतं. काही लोक ते जेवायला आले होते, त्यांना माहिती नव्हतं, त्यांनी हॉटेल का बंद आहे म्हणून त्या ठिकाणी ते पोस्टर सगळे बॅनर वगैरे त्यांनी फाडून टाकलं, दगडही मारले अक्षरशः. इथपर्यंत लोकांची मजाल होऊन बसली. हॉटेल भाग्यश्री कधी चालू ठेवायचं, बंद ठेवायचं, हा पूर्णपणे प्रश्न हा त्या हॉटेल मालकाचा आहे.
मग आता अशाच काही बातम्या आहेत, त्या म्हणजे की हॉटेल चालकाला काही लोकांनी मारलं किंवा गिरायकासोबत त्या भाग्यश्री नावाच्या हॉटेल मालकाचं भांडणं झालं, तुफान अशी हाणामारी झाली. अशाही बातम्या ह्या माध्यमामध्ये जास्तीत जास्त आपली मान उंचावत आहेत किंवा मान वर करत आहेत, मान काढत आहेत. आणि अशा रुमर्स, अशा अफवा ही लोकांमध्ये पसरत आहेत. आता यांना पोटामधील उठलेली कळ समजायची की बुडाखाली लागलेली आग समजायची, काही असो, पण असं सध्या तरी फक्त लोक हॉटेल भाग्यश्रीला बदनाम करण्याकरता ह्या गोष्टी करत आहेत. एखादा मराठी उद्योजक पुढे यायला नको आहे. काही लोकांच्या डोळ्यामध्ये ते हॉटेल भाग्यश्री खुपतंय, काही लोकांच्या डोळ्यामध्ये त्या हॉटेल भाग्यश्रीविषयी एक ईर्ष्या तयार होते, काही लोकांच्या बाबतीमध्ये ते त्या मालकाच्या फॉर्च्युनर डोळ्यात खुपते. हे अशा अनेक गोष्टी आहेत, कारण आपल्याच लोकांना आपलं यश हे बघवत नाही. त्या ठिकाणी एक रील स्टार आला होता. प्रत्येकाला त्या ठिकाणी जाऊन वाटतं की आपण रील्स बनवाव्या आणि आपण यांच्या नावावरती मोठं व्हावं. त्यामुळे काही लोक जाऊन रील बनवतात. आणि त्या ठिकाणी एक असा कस्टमर आला होता. त्या कस्टमरनं नेमकं रील्स बनवली आहे की भांडण केलं आहे हे कुणालाच कळलं नाही. त्यामुळं हे लोक एवढं बाहेर पसरवलं की भांडणं झालं, मारामारी झाली, हाणामारी झाली असं. पण त्या ठिकाणी मारामारी हाणामारी अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही. आता तो रील स्टार कोणा तुम्ही बघून घ्या एक वेळेस, तुम्हाला दाखवतो मी. त्याच्यामुळं हे काही रुमर्स हे पसरत आहे. हा व्हिडिओ भाग्यश्रीच्या सगळ्या प्रेक्षकाला, ग्राहकाला पर्यंत पाठवा आणि जे बदनामी होते विनाकारण त्या हॉटेलची हे थांबवून टाका. नमस्कार.